धाराशिव इथलं सुप्रसिद्ध हॉटेल मातोश्री व्हेज नॉनव्हेज सोलापुरात सुरू झालं असून गुणवत्तापूर्ण पदार्थ, उत्कृष्ट चव आणि सर्वोत्तम सेवा यामुळे या हॉटेलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
सोलापूर शहरातील होटगी रोड परिसरातील आसरा नजीक असलेल्या युनायटेड आर्केडमध्ये धाराशिव इथल्या अत्यंत प्रसिद्ध अशा हॉटेल मातोश्री व्हेज नॉनव्हेजची शाखा सुरू करण्यात आली असून ही या हॉटेलची 13वी आणि सोलापूर शहरातील पहिली शाखा आहे. चव मन जिंकणारी हे ब्रीद घेऊन वाटचाल सुरू असलेल्या या हॉटेलनं विविध भागातील खवय्यांची मनं जिंकून आता सोलापुरात प्रवेश केला आहे. सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच या हॉटेलचा शुभारंभ अत्यंत उत्साहात करण्यात आला. स्पेशल चिकन दम बिर्याणीसह नॉनव्हेज आणि व्हेजमधील अत्यंत चवदार आणि खमंग डिशेस या ठिकाणी अत्यंत परवडणाऱ्या दरात ग्राहकांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्यानं ग्राहकांची या ठिकाणी मोठी गर्दी होत असून ग्राहकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या हॉटेलला मिळत आहे. वैशिष्ट्यपूर्ण चव आणि गुणवत्ता तसंच योग्य दर यामुळं हॉटेल मातोश्री व्हेज नॉनव्हेजनं लागलीच सोलापूरकरांची अर्थात इथल्या खवय्यांची मनं खऱ्या अर्थानं जिंकली आहेत. स्वतंत्र AC family हॉलची सुविधा उपलब्ध असल्यानं अनेक जण सहकुटुंब सहपरिवार या हॉटेलमधील पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी येत आहेत. ज्याप्रमाणे आपण या हॉटेलची ख्याती ऐकून होतो त्याहीपेक्षा चांगला अनुभव या ठिकाणी आपल्याला घेता आला अशी भावना ग्राहकांनी यावेळी व्यक्त करताना सर्वोत्तम सेवा, अनोखी चव, वाजवी दर आणि स्वच्छता यामुळं आपण दुसऱ्यांदा हॉटेल मातोश्रीमध्ये आल्याचं ग्राहकांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना आवर्जून सांगितलं.
होटल मातोश्री अभी हम सेकंड टाइम है इधर आया है, फैमिली के साथ आया है. इनफैक्ट ये लोगों का सर्विस है ना अनबिलीवेबल है. इतना शॉर्ट टाइम में ये लोग मतलब यही होता है कि भाई कस्टमर को कैसा सेटिस्फेक्शन करना और कस्टमर को कैसा कंफर्टेबल कर कर देना, तो ये लोगों को success of the hotel industry में यही होता है. तो हम लोगों को बहुत सारा अभी सेकंड टाइम में आए तो सर आपका रेस्पॉन्स दो बोल को बोले है वो होटल का ओनर, तो हमको अच्छा लगता है. इनफैक्ट टेस्ट बहुत भारी है और क्वांटिटी भी बहुत अच्छा है और प्राइस भी बहुत भारी है और इधर का कस्टमर को जो ये करता है कंफर्टेबल फील कराता है, कंफर्टेबल जान जैसा नीट एंड क्लीन है. और जो जो काम करता है इधर, जो लोगों का टीम का काम करता है, सब लोग बहुत अच्छे से ट्रीट करता है.
जो कस्टमर आएंगे तो बहुत अच्छे से ट्रीट करता है, अच्छे से एक्सप्लेन करता है और जो कस्टमर का जो रिक्वायरमेंट टेस्ट रहता है, जैसा हमको ये तरीके से स्पाइसी करो, ये करो, तो बहुत अच्छा कोऑर्डिनेशन है ये लोगों का टीम का।
दरम्यान सोलापुरातील ग्राहकांचा हॉटेल मातोश्री व्हेज नॉनव्हेजला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ग्राहकांच्या आवडीच्या व्हेज नॉनव्हेजमधील स्वादिष्ट, चटकदार आणि रुचकर तसंच गुणवत्तापूर्ण अशा डिशेस या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिल्यानं त्या ग्राहकांना मनापासून आवडल्या आहेत, असं मातोश्री हॉटेलचे संचालक प्रतीक पवार यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
आणि सर्व सोलापूरकरांसाठी नॉनव्हेज आणि व्हेज जे आवडीच्या जेवणासाठी या आपण नवीन असं हॉटेल ओपन केलेलं आहे. यामध्ये आपण स्वतंत्र AC family hall, non AC family hall आणि बरंच काही अजून या ठिकाणी आपण हे केलेलं आहे. आणि आपले स्वस्त आणि क्वालिटी, आपल्या सगळ्या सोलापूरकरांसाठी क्वालिटीचं जेवण आम्ही या ठिकाणी देतोय.
दरम्यान 240 ते 5000 रुपयांपर्यंतची थाळी या हॉटेलमध्ये उपलब्ध असून सध्या ग्राहकांना वेटिंग करावं लागत असून लवकरच ही अडचण दूर करून ग्राहक आल्या आल्या त्यांना जागा कशी उपलब्ध होईल यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत, असंही प्रतीक पवार यांनी सांगितलं.
तर इतका प्रतिसाद इतका चांगला आहे की थोडा तर आम्ही कुठेतरी थोडं कमी पडतोय, कारण ग्राहकांना अर्धा अर्धा तास इथं वेट करावा लागतोय. ती आमची जी कमी पडतो आम्ही ती लवकरच सुधारून ग्राहकांना वेळेत जेवण मिळेल आणि प्रत्येकाला टेबलसाठी वेटिंग राहणार नाही हे आम्ही प्रयत्न करू.
सकाळी 11 ते रात्री 11 या वेळेत हॉटेल ग्राहकांच्या सेवेत उपलब्ध राहणार असून सध्या या ठिकाणी पार्सलची व्यवस्था सुद्धा उपलब्ध आहे. लवकरच झोमॅटो आणि स्विगीच्या माध्यमातूनही पार्सलची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ग्राहकांनी धाराशिवच्या या सुप्रसिद्ध अशा हॉटेल मातोश्री व्हेज नॉनव्हेजला सहकुटुंब भेट देऊन इथल्या शुद्ध तुपातील बिर्याणीसह विविध पदार्थांच्या अनोख्या चवीचा आस्वाद घ्यावा, असं आवाहनही प्रदीप पवार यांनी केलं आहे.